सैनिक समाज पार्टीचे उमेदवार सुरेश गोविंदराव शिंदे हे शिट्टी या चिन्हाद्वारे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. माजी सैनिकांच्या समस्या आणि एकंदरीत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अडचणी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती सुरेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
नाही, आमचा पक्ष जो आहे मुळात त्याचं नावच तसं आहे की सैनिक समाज पार्टी. संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार. सैनिक म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारची जात पात भेद ठेवत नाही. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झालात, बाकी इतर जो नागरिक आहे ते पण सामील आहे. आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्याच्यामध्ये आम्ही नेहमी हा विषय असतो की आपले लोक कोणतरी उभे राहायला पाहिजेत. म्हणून आत्ता जो हा आकडा मी तुम्हाला मगाशी सांगितला, 313 लोक संपूर्ण देशभरामध्ये उभे आहेत. या ठिकाणी मी असा निर्धार केला आहे आम्ही लोकांनी की रत्नागिरी सिंधुदुर्ग 2024 मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून येणार, आम्ही नक्की 100% निवडून येणार.